लोकशाहीचा चौथा स्तंभ पुन्हा धोक्यात, पत्रकारांनी नोंदवला निषेध. लोकशाही या मराठी प्रादेशिक वृत्तवाहिनीच्या प्रसारणावर केंद्रीय प्रसारण मिनिस्ट्री दिल्ली यांनी एक महिन्याकरिता कुठलीही नोटीस न देता बंदी घातली आहे. त्यासाठी केंद्रीय प्रसारण मिनिस्ट्री एक महिन्याकरिता लोकशाही वृत्तप्रसारण वाहिनीचा परवाना रद्द केला असून सदर बंदी ही भारतीय लोकशाहीची गळचेपी असून या कारवाईचा विरोध करण्यास डोंबिवलीतील print media, electronic media, social मीडियाच्या सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध व्यक्त केला आहे. या केंद्रीय प्रसारण मिनिस्ट्रीच्या धोरणाविरोधात पत्रकारांनी उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांची भेट घेत निवेदन सादर केले आहे. केंद्रीय प्रसारण मिनिस्ट्री या लोकशाही विरोधी कृत्याचा कल्याण डोंबिवलीमधील पत्रकारांनी काळ्या फिती बांधून जाहीर निषेध व्यक्त केला आहे. यापुढे अशीच दडपशाही चालू राहिल्यास पत्रकारांना आता रस्त्यावर उतरावे लागेल याची सरकारने नोंद घ्यावी. तसेच लोकशाही वृत्तवाहिनीवरील बंदी त्वरित उठवण्याची मागणी यावेळी प्रांत अधिकारी यांच्यामार्फत केंद्र सरकार प्रसारण मिनिस्ट्री यांना करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार सुदाम गंगावणे, बाळकृष्ण मोरे, अशोक कांबळे, कुणाल म्हात्रे, रवी खरात, सचिन सागरे, महादेव पंजाबी, विलास भोईर, सुभाष शेंडगे, सिद्धार्थ गायकवाड, गोपाळ शर्मा, राजू टपाल, दत्ता भाटे, निर्मल चौधरी, अकीब शेख, अक्षय शिंदे, इस्माईल शेख, सुनील शर्मा, दीपक मोरे, SN Dubey, Raju Kautkar, Jitendra Kanade, Santosh Ovalkar, Pravin Amre, Vishnukumar Chaudhari, Atul Phadke, Muralidhar Bhavar, Ravi Gaikwad, Jagdish Khambale इत्यादी पत्रकारांनी एकत्रित निवेदन देऊन जाहीर निषेध व्यक्त केला आहे. Santosh Nirbhavane, IB7 news, Kalyan.
आहे ते आम्ही सर्व कल्याणचे पत्रकार हे एकत्र झालो आहे. प्रांत कार्यालयात आम्ही आता निवेदन सादर केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. ही बंदी योग्य नसल्याचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि ही बंदी लवकरात लवकर उठवावी अशी मागणी आम्ही या कल्याण डोंबिवलीतील पत्रकारांतर्फे करीत आहोत.